की बाळासाहेब ठाकरे जे होते ते जातीचं राजकारण करत होते, मात्र उद्धव ठाकरे तसं करत नाही. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
जलीलने कधी पाहिलं बाबा बाळासाहेब ठाकरेंना, कधी त्यांच्यावर काम केलं? बाळासाहेब ठाकरेंनी अजिबात जातीचं राजकारण केलेलं नाही. मी माळी समाजाचा आहे. कदाचित त्या माझगावमध्ये मला जे नगरसेवक म्हणून आलो त्याच्यामध्ये कदाचित एकच घर होतं माळ्याचं, ते म्हणजे भुजबळ. त्याला सुद्धा त्यांनी नगरसेवक केला. एवढंच नाही तर त्यांना आमदार तिकीट दिलं, आमदार झाल्यानंतर महापौर सुद्धा केलं. त्याने त्याच्यात काहीही पाहिलं नाही. रमेश प्रभू एक वेगळ्या समाजाचे होते, वेगवेगळ्या लहान लहान समाजाची माणसं होते ना, ते आमदार झाले, ते मंत्री झाले. अनंत गीते ते वेगळ्या समाजाचे, एका लहान समाजाचे, ते झाले मग केंद्रापर्यंत मंत्री झाले. ते मला अजिबात म्हणजे अतिशय चुकीचं स्टेटमेंट आहे असं मला ते वाटतं.
पण हे
आणि त्यावेळेस तसं जातीचं राजकारण अजिबात बाळासाहेबांनी तरी केलं नाही.
आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असं स्टेटमेंट होतं असं तुम्हाला वाटतं?
ते आता काय करतात ते मला नाही माहिती. ही सत्य परिस्थिती आहे. 25-30 वर्ष बाळासाहेबांच्या बरोबर जवळून राहिलेलो आहे एक कार्यकर्ता, नंतर नेता, म्हणून मी माझं काय मत आहे ते मी सांगितलं.